हे बघा, इंटरक्रॉपिंगबद्दल भरपूर शेतकरी तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारतात आणि तुम्ही पण त्यात कन्फ्यूज होतात. कारण तुम्ही कन्फ्यूज का होतात याचं कधी उत्तर तुम्ही शोधायचा प्रयत्न केला आहे का? की तुम्हाला नॉलेज नाही आहे का? नॉलेज आहे, तुम्हाला सर्व ट्रेनिंग झाली आहे. इंटरक्रॉपिंग आपण विशेष का ड्रिपबद्दल बोलतोय, तर ड्रिपची नॉलेज नाही का तुम्हाला? आहे, मान्य आहे. तुम्हाला पिकानुसार ड्रिपचं नॉलेज नाही का? आहे. मग तरीसुद्धा जेव्हा शेतकरी इंटरक्रॉपिंगबद्दल तुम्हाला प्रश्न विचारतात तर तुम्ही कन्फ्यूज का होतात? कारण तुम्ही हे समजण्यात कमी पडता की शेतकऱ्याची अपेक्षा काय, शेतकऱ्याचं नियोजन काय. म्हणजे समजा आता कोणी शेतकऱ्याचा फोन आला की आम्हाला आंबा लावायचा आहे, तुम्ही लगेच चालू करतात की आंबा हे 10 बाय 10 किंवा 15 बाय 15वर लावलं जातं. आंबा हे एक हॉर्टिकल्चर म्हणजे फळझाड किंवा हिंदीमध्ये बागवानी पीक आहे की बाबा ते एक वेळा लावलं तर 15, 20, 25 वर्ष तुम्हाला साथ देणार आहे, मान्य आहे. मग त्याच्यासाठी ऑनलाईन द्यायची याच्यात तुमच्या मनात कुठे दुमत नाही आहे. पण जेव्हा तो तुम्हाला विचारतो की ठीक आहे सर, आम्ही आता आंबा लावणार आहे किंवा आत्ता लावला आणि आता आम्ही कांदा लावणार आहे मध्ये, किंवा आम्ही फळ काहीतरी व्हेजिटेबल्स लावणार आहे मध्ये, तर तुम्ही कन्फ्यूज होतात की आता काय करायचं. तर हे तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे, व्यवस्थित माहिती घेतली पाहिजे की बा तुमचे आंबा आता तुम्ही म्हणताय लावणार आहे म्हणजे तर समजलं लावणार आहे, पण लावला आहे तर तो किती आधी लावला आहे, किती मोठा झाला आहे, का तुमचं 15 वर्षापूर्वीचं पीक आहे, का तुम्ही 2 वर्षापूर्वी लावला आहे, का 2 महिन्यापूर्वी लावला आहे, का 2 दिवसाआधी लावला आहे. त्यातल्या त्यात एक सांगतो की ज्यांचे फळझाडं मोठे होऊन गेले ना ते ह्या छोट्या क्रॉपच्या शक्यतो नांदी लागत नाही. कारण त्याला टेक्निकल कारण पण आहे की त्या झाडाचा जो छत्री आहे, कॅनॉपी म्हणतात त्याला टेक्निकल भाषेत, म्हणजे त्याचा जो आकार आहे तो मोठा होऊन गेला आहे, तर आता खाली सावली राहते, त्याच्यामुळे तिथे आता इंटरक्रॉपिंग होणं शक्य नाही आहे किंवा थोडं कठीण आहे, किंवा लावलं तरी शेतकऱ्यांना तेवढा फायदा होणार नाही जेवढा अपेक्षित आहे. म्हणून शेतकरी सुरुवातीच्या काळात इंटरक्रॉपिंग करण्याचा प्रयत्न करतात. बरं, इंटरक्रॉपिंग का करतात? कारण शेतकऱ्याला पाहिजे असतं नगदी पीक, की बाबा तुमच्या म्हणजे बऱ्याच वेळा तुमच्या मनात हा प्रश्न यायला पाहिजे की एखादं पीक लावल्याने इतका नफा होतो तर शेतकरी ते पीक का नाही लावत, मग दुसरे का लावतो? कारण प्रत्येक पिकाचं आपलं एक महत्त्व आहे. तर शेतकऱ्याला आहे ना वर्षभर खर्च करण्यासाठी पैसे लागतात.
तर जो छोटा शेतकरी की ज्याच्याकडे पैसे नाही आहे, मोठा जरी आहे पण त्यांच्याकडे जर भांडवल नाही आहे तर तो रेग्युलरच क्रॉप लावेल, म्हणजे कपाशीच लावेल, ऊसच लावेल, कारण हे पैसे 6 महिने, वर्षभर, 1.5 वर्षात हातात येतात. पण जो मोठा शेतकरी आहे, विशेष करून असे लोक की ज्यांचं इतर धंदे आहेत, शेतीकडे जास्ती वेळ द्यायला टाईम नाही आहे, शेतीकडे वेळ नाही देऊ शकत ते, तर ते लोकांना फळझाडं लावण्याकडे कर असतो. का असतो? कारण हे झालं सुरुवातीला 1-2 वर्ष लक्ष दिले आणि एकदा मोठे होऊन गेले की याच्याकडे जास्ती काही लक्ष द्यायची गरज येत पडत नाही. पण या झाडांचा डिसॲडव्हान्टेज काय आहे की हे झाडं लगेच उत्पन्न नाही देत. तुम्ही एखादं फळ झाड लावलं, सीताफळ लावलं, आंबा लावला की 2 वर्ष, 4 वर्ष, 6 वर्ष, पेरू की बाबा 4 वर्षाने 2 वर्षानेच उत्पन्न येणार आहे, मग तिथपर्यंत शेतकरी तग कसा धरेल? तर बरेच शेतकरी काय करतात की नाही आता आम्ही फळझाड तर लावूच, कारण थोडं कमी वेळ आहे आमच्याकडे, पण बुवा मध्ये आता वेळ आहे, मे बी पुढच्या वर्षी वेळ नाही भेटणार आहे किंवा 2 वर्षाने नाही करायचं आपल्याला इतकं मोठं शेती, वेळ नाही भेटणार आहे तेव्हा, तर मग ते आता तिथे मध्ये इंटरक्रॉपिंग करण्याचा प्रयत्न करतात. तर हा मुद्दा लक्षात आला की फळझाडं कोण शेतकरी लावतात. आता जेव्हा तुम्हाला कॉल येतो की बुवा असं असं लावायचं आहे, तर तुम्ही त्यांच्याकडनं पूर्ण परिस्थिती समजून घ्या, त्यांचं प्लॅनिंग समजून घ्या की त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार चालू आहे, त्यांचं प्लॅनिंग काय आहे की बुवा आता आंबा आत्ता लावलाय 2 दिवस आधी किंवा 2 महिन्याआधी आणि आता कांदा लावायचा आहे, बरोबर. मग कांदा किंवा व्हेजिटेबल लावायचे तर आंबा 10 बाय 10वर आहे आणि व्हेजिटेबल 2 बाय 2वर लागणार आहे, म्हणजे 10 फुटामधली एक सरी इकडची गेली ना एक सरी इकडची गेली, म्हणजे 2 फूट इकडनं गेलं, 2 फूट इकडनं गेलं, 4 फूट गेलं, म्हणजे 6 फुटाच्या इच्छा 3च सऱ्या बसतील त्यांच्या, मान्य 3 बसवतील किंवा 4 बसवतील, ते 5 नाही बसवणार. मग त्यांना तुम्ही विचारायचं की बाबानो आता तुम्ही असा पहिला हे जो प्रोजेक्ट आहे किंवा जो प्लॅनिंग आहे की तुमच्या हॉर्टिकल्चर करता तुम्ही वेगळी ड्रिप करा आणि व्हेजिटेबल करता वेगळी ड्रिप करा, पहिला पर्याय. मग आता हिच्यात सबलाईन एक वापरू शकतात ते, किंवा सबलाईन पण दुहेरी टाकू शकतात, पण शक्यतो सबलाईन एक वापरलेली का पुरते, कारण 20 फुटाचा पाईप आहे, त्याला 10-10 फुटावर तर तुम्ही छिद्र पाडून तुमची ऑनलाईन लावली आहे आणि मध्ये तुम्ही इनलाईन लावायची तर नंतरून जेव्हा काम होईल तेव्हा तिथे बंद ग्रोमेट लावून ते बंद करता येतं. तर पहिला पर्याय काय झाला की एकच सबलाईनवर 2 वेगवेगळी ड्रिप करायची, एक फळझाडांकरता ऑनलाईन करायची आणि व्हेजिटेबल्स किंवा मधल्या क्रॉप करता इनलाईन करायची. आता दुसरा पर्याय की सर्व इनलाईन करून टाकायचे. आता फळझाडांचा विचार न करता ते जे क्रॉप आहे मधलं त्याच्यानुसार ठिबक करून टाकायचे.
मग तिच्यात अडचण काय येईल? आता बघा, ही अडचण नाही येणार की ते जे फळझाडं आहे, आपण उदाहरण आंबा घेऊ, की आंब्याला पाणी कमी पडेल, ते अडचण नाही येणार, कारण आंबा आता छोटाच आहे, तर त्याला ती अडचण नाही येणार. त्याला अडचण काय येईल की 10-10 फुटावर झाडं आहे, तर मध्ये समजा तुम्ही सव्वा सव्वा फुटावर ड्रीप घेतली तर मधले ड्रिपर वाया जातील किंवा मध्ये पाणी पडल्यामुळे तण वगैरे येईल. तर आता ते पण शेतकऱ्याचं नियोजन आहे की बाबा तू मध्ये काही लावणार आहे, हे पाणी तुला चालू राहू द्यायचं आहे का त्याला टेप देऊन द्यायचा नाही तर आपला. आता बघा, टेप काही पूर्णपणे ड्रीप बंद करत नाही, पण ते एक इलाज नाही त्याला की बाबा तू मधल्या झाडांना टेप लावून दे, म्हणजे मध्ये तुला पाणी नको असेल तर. आणि मग 2 वर्ष 3 वर्ष तुझी इंटरक्रॉपिंग तू कंटिन्यू कर, त्याच वेळेस तुझ्या आंब्याचे झाडं पण एका ठराविक ग्रोथपर्यंत येतील आणि मग त्याच्यानंतर तू ठरव की तुला कुठलं करायचं आहे, म्हणजे इंटरक्रॉपिंग परत कंटिन्यू करायचं आहे तर वेगवेगळं करायचं आहे का एकत्र करायचं आहे, किंवा ही ठिबक तुला किती वापरायची हे तू वापर, मग आम्हाला काही अडचण नाही त्याच्यासोबत. साधारण 5 वर्ष ठिबक टिकते. आता हॉर्टिकल्चर क्रॉपबद्दल एक गोष्ट समजून घ्या की ठराविक जातीचे जे पिकं आहे, जसं आंबा, हा एक वयानंतर त्याला पाणी द्यायची पण गरज नाही पडत वरतून. हिच्यात दुविधा आहे बरं. आंबा, चिकू हे असे पिकं आहेत. आता चिकूचे काही झाडं की जे मोठे होतात की एक 5, 6, 7 वर्षानंतर त्याला शेतकरी पाणीच देणार नाही. ते इतके त्यांचे जे रूट आहे, ते त्यांचे मुळं आहे, हे इतके खाली घुसले की ते स्वतःचं पाणी स्वतः उपलब्ध करून घेतात. पण आता चिकूची जर सुधारित जात आणली की जी मोठी नाही होत जास्ती, किंवा सीताफळ आहे, तर ह्या पिकांना पण मग नंतर पण पाणी लागतं, कारण हे इतके मोठे होत नाही. तर इथे फक्त त्यांचं कुठलं प्लॅनिंग आहे, त्यांनी काय त्यांच्या मनात आहे किंवा त्यांनी कुठली जात लावली आहे ते बघून घ्यायचं आणि त्या हिशोबाने त्यांना सजेस्ट करायचं. आता महत्त्वाचा एक प्रश्न की 11,500 रुपयामध्ये जी 1 एकरची ड्रीप येते ती ह्या प्रोजेक्टला द्यायची का? तर काहीच अडचण नाही आहे, काहीच अडचण नाही आहे. इथे 11,500मध्ये आपले दोन्ही पॅकेज येतात, म्हणजे तुमच्या हॉर्टिकल्चरचं पण येतं आणि रिपीटेड क्रॉपचं पण येतं. आपण आता रिपीटेड क्रॉपबद्दल बोलतोय, कारण हॉर्टिकल्चरचं क्रॉप ड्रीप तर चालणारच आहे. तर ते जे पीक आहे, ती जी ड्रीप आहे ना, ती पण त्याला चालू शकते, कारण तिच्याने काहीच फरक नाही पडत आहे ना. ती पण थेंब थेंब पाणी टाकणार आहे, जेवढं सांगितलंय तेवढं पाणी टाकणार आहे, मग अडचण काय? तर लक्षात आलं जे इंटरक्रॉपिंग आहे त्याच्याबद्दल कसा विचार करायचा. सर्वात महत्त्वाचं आहे की त्या शेतकऱ्याचं प्लॅनिंग काय, त्याच्या मनात काय विचार चालू आहे हे आधी समजून घ्यायचं, मग त्यांना सजेशन द्यायचं. कारण सर्वात आधी की त्यांनी काहीतरी ठरवलंय म्हणून त्यांनी तो प्रोजेक्ट केला आहे. सामान्य आपल्याकडे जे शेतकरी येतात ना, हे दरवर्षी जशी शेती करतात तशीच शेती करण्याच्या मूडमध्ये असतात. पण हे फळबागांवाले जे असतात, फळबागवाले यांच्या मनात किंवा त्यातल्या त्यात इंटरक्रॉपिंग करणारे ह्या लोकांनी काहीतरी त्यांच्या मनात ठरवलंय की बाबा मी ह्या ह्या पद्धतीने काम करेल पुढचे 2 वर्ष 3 वर्ष. मग ती पद्धत जर एकदा तुम्ही समजून घेतली तर त्यांना सजेशन देणं सोपं जाईल. तर आता अजून ह्या इंटरक्रॉपिंगबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न किंवा आता मी जे काही बोललो याच्या मनाबद्दल काही प्रश्न आहे का तुम्हाला? कोणालाच नाही काही? सागर अजर, हां बोला.
सर, ते तुम्ही जे म्हणताय की टेप लावून आपण द्यायला दिलं जातं, पण ते टेप लावल्यानंतर पण तो पाणी निघणारच आहे, मग ते वेट.
मी शब्द काय वापरला की तो जुगाड आहे, बरोबर? आता समजा त्यांच्या मनात असं आहे, मी आत्ताही शेवटचं वाक्य काय बोललो की त्यांचं प्लॅनिंग घ्यायचं. समजा एखादा शेतकरी आपल्याकडे आला, भाऊ मी सीताफळ लावलंय, 8 बाय 8वर सीताफळ लावलंय, पण मी व्हेजिटेबल घेणार आहे. बोलता आपण त्यांच्याकडनं माहिती घेतली की बा व्हेजिटेबल तुम्ही किती वर्ष घ्यायचा मूडमध्ये. आता बघा शेवटी 2 वर्षानंतर जर त्यांचं सीताफळ खूप मोठं झालं, त्यांना खूप खूप उत्पन्न आलं, त्यांची काही फॅमिलीची परिस्थिती बदलली, काही झालं तर ते नाही घेणार, हा जर तरचा विषय. पण आज ते काय म्हणतायत की नाही मी कंटिन्यू व्हेजिटेबल घेणार आहे, घेणार आहे, ओके घेणार आहे. मग आपण त्यांना सांगितलं की बाबा एक तर तू तुमच्या सीताफळाकरता ऑनलाईनची ड्रीप वेगळी टाक, पण ते म्हणताय की नाही आम्हाला एवढा खर्च नाही करायचा आहे, मग काय करणार? मग ठीक आहे, तुम्ही जे मधल्या व्हेजिटेबल करता ड्रीप टाकताय तिच्यामध्ये आज तुमचं सीताफळ होऊन जाईल काम, 3 वर्ष 4 वर्षाने बघू काय होतंय ते. परिस्थिती प्रत्येकाची बदलते ना, आज काही प्लॅनिंग आहे ना उद्या काही प्लॅनिंग वेगळं होतं. मग आता ह्या परिस्थितीमध्ये माझं म्हणणं काय की 8 बाय 8 मध्ये 4 ड्रिपर आले, पण या ड्रिपरचं करायचं काय? समजा ते म्हणतील की नाही ते राहू द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तिथे पाणी पडल्याने. काही शेतकरी म्हणतील की राहू द्या काही प्रॉब्लेम नाही. काही शेतकरी हेही म्हणतील की आम्ही तिथे पण पीक लावून घेऊ जे व्हेजिटेबल आहे ते. पण कोणी म्हणतंय की नाही मला तिथे इनलाईनच वापरायची आहे, पण ते पाणी पण पडलं नको पाहिजे, मग हा पर्याय आहे. आलं लक्षात? आता गाडी पंक्चर झाली तर गाडीला जॅक लावावाच लागेल ना, आधी जॅक कशाला लावायचा? पण जर त्याला तेच प्रोजेक्ट करायचं आहे, त्याला त्याच पद्धतीने विचार करायचा आहे, त्यांचं प्लॅनिंग तसंच आहे शेतकऱ्यांचं, तर मग आपण त्यांना त्या पद्धतीने देऊ ना. आपण सांगून बघितलं की बाबा हे 3-4 पर्याय आहे, त्यातलं तुम्ही निवडा. आता असंही नाही म्हणता येणार की पूर्ण त्या फळझाडांकरता वेगळी ठिबक देणं म्हणजे चांगलं आहे का वाईट आहे, हे ज्या त्या परिस्थितीवर डिपेंड आहे. आज त्या शेतकऱ्यांकडे पैसेच नाही आहे, मग काय करतील?
मग काय करतील? मग इलाज म्हणून हा करावाच लागेल ना. तर हे निर्णय एखादा परिस्थितीवर डिपेंड असतो. अजून काही?
वो सर जो बीच में 8 बाय 8 पे समझ लो सीताफल लगे, बीच में जो ड्रिपर आएंगे उसके, अब वो कंटिन्यू बीच में पानी गिरते रहेगा चार चार, उससे कुछ क्रॉप को, सीताफल को जो भी क्रॉप लगा उससे कुछ नुकसान होगा?
देखो, वैसा तो कुछ होता नहीं है.
ज़्यादा पानी अगर मिल गया तो।
इतना ज़्यादा नहीं हो रहा है ना. देखो, ज़्यादा पानी होने से क्रॉप को नुकसान होता है, लेकिन कितना ज़्यादा?
अभी वो सव्वा सव्वा फीट की था समझ लो वापस सात आठ ड्रिपर आ गए।
तो इतना ज़्यादा पानी नहीं गिर रहा है ना, 4 ही तो लीटर गिर रहा है, उतना पानी तो
नहीं तो वो लाइन 8 फीट में अभी समझ लो 7 ड्रिपर है, 7 से 14 लीटर को समझ लो 7 1 14 नहीं, एक अपना ड्रिपर का 4 लीटर है, तो उसके समझ लो 7 ड्रिपर पे अपने चार।
कोई दिक्कत नहीं हो रही है ना. 14 लीटर मतलब कोई बड़ा पानी नहीं ना. नहीं, आप 8-8 फीट पे ड्रिपर लगवा रहे हैं, मान लो एक एक फीट पे ड्रिपर है, तो एक उधर का ड्रिपर और इधर का ड्रिपर तो लगने वाला है, तो बीच में कितने ड्रिपर आए?
हाँ, वो लाइन में
6 ड्रिपर आए.
6
6 ड्रिपर एक घंटे में कितना पानी डालेंगे?
4 के हिसाब से
24 लीटर. तो 24 लीटर कहाँ बड़ा पानी है?
हो जाएगा उसमें।
मतलब खेती में इतना प्रिसाइज नहीं देखा जाता ना, इतना बड़ा पानी है ही नहीं 24 लीटर.
फिर कोई कोई कस्टमर ऐसा कुछ
तो भी अगर उनको नहीं चाहिए तो अपन ने उनको जुगाड़ दे दिया कि भैया आप टेप लगवा दो.
इंटरक्रॉप तक तो ठीक है, इंटरक्रॉप निकाल।
अभी टेप लगवाने के बाद भी मैं ये नहीं बोल रहा हूँ कि पूरा बंद हो जाएगा, ठीक है, बुन बुन कहीं गिरेगा कहीं नहीं गिरेगा, कभी वो आज गिरता है कल बंद हो जाता है, आज बंद था कल चालू हो गया, लेकिन वो जुगाड़ ही किया है ना अपन ने. और कुछ?
जसं सर आपण त्यांना सांगितलं की आपण एकच सबलाईन वापरू शकतो आणि जर त्यांनी ऑनलाईन नळी घेतली आणि इनलाईन दोघी पण घेतली, तर मग तसं मॅनेजमेंट कसं करावं?
हे बघा, आपण काय सांगतो किंवा टेक्निकली आपण काय म्हणतो की तुम्ही एक एक एकरचे प्लॉट करा. आता एक एक एकरचे प्लॉट करा, आपण साध्या ठिबकला जेव्हा म्हणतो तेव्हा 4-4 फुटाच्या सरीवर नळ्या येतात. आणि आता काय झालंय, समजा आता जर त्याची 4-4 फुटावरच नळी येते, बरोबर, मग अडचण काय?
पूर्ण 4 फुटावरची.
आता समजा इच्छा तुमच्या मनात अजून एक प्रश्न आहे की नाही बुवा, त्याने तर मग त्या सीताफळाच्या किंवा आंब्याच्या झाडाला 8-8 लिटरचे ड्रिपर लावले होते, पण मग संख्या पण कमी झाली ना तिथे झाडांची. तुम्ही जर कपाशी लावली आहे तर हर 1.25 फुटावर, हर 2 फुटावर तुम्ही 4 लिटर पाणी पाडतायत, आणि इथे दर 8 फुटावर किंवा 10 फुटावर किंवा 15 फुटावर तुम्ही कमी पाणी पाड, म्हणजे संख्या पण कमी झाली ना, तर ते मॅच होऊन जाईल.
तो सर वो अभी जैसा अभी तुमने वो संख्या कम हो गई, पानी हो गया, तो अभी जैसा अभी अपन ने ये 2-2 फीट पे अभी 16 mm की लंबाई अपन 200 फीट लेके जाते, अब वो 8-8 फीट होने के बाद उसको 250 फीट वो।
मैंने कई बार बोला है की ऐसा असं नाही होत, बरोबर.
की कोणत्याही वस्तू, कोणत्याही युनिटला आहे ना 2 किंवा 3 अँगल असतात. मी समजा इथून त्या गेटपर्यंत 2 मिनिटात जातो, पण माझा पाय जर फ्रॅक्चर आहे तरी मी 2 मिनिटात जाईल का? आलं लक्षात? पाणी पडलंय खूप सारा चिखरेमध्ये, तरी मी 2 मिनिटात जाईन का? तर 16 mmच्या नळीचा जो डायमीटर असतो ना, त्यातनं एवढंच पाणीमध्ये जाऊ शकतं की जे 200 फुटापर्यंत ढकललं जाईल, 200 225 बस, त्याच्यानंतर ते ढकललं जात नाही. तर तुम्ही जरी 10-10 15-15 फुटावर फळझाडं लावत असले तरी लांबी 30 ठेवायची, लांबी वाढवता येत नाही.
कोई कोई कस्टमर सर एक जैसा बोलते रहते भाई सर हमने तो वो एक एक फीट पे लगाए थे फिर भी 200 जा रही थी, अब 8-8 फीट पे तो थोड़ा आगे लेके जाओगे, आगे लेके।
देखो ये देवा है ना अपना, ये भुसावर से आता है, तो ये रोज बोलता है सर 120 के स्पीड से आता हूँ, कुछ नहीं हुआ, 2 साल से आ रहा हूँ, बराबर। जब होगा और आईसीयू में जाएगा तब उठ के थोड़ी बताएगा अपने को कि अरे हो गया सर हमारे साथ कुछ. ये देखो लोग बोलते हैं, आज अपने यूट्यूब चैनल पे जितनी कमेंट आती है ना कि हमने 250 फीट डाला तो भी चल रहा है, 300 फीट डाला तो भी चल रहा है, उतनी ही इतनी भी कमेंट आती है कि सर हमारे ड्रिपर जल्दी चोकअप हो गई, आम्ही पाणी एक समान पडत नाही, मग त्याचं काय करायचं? तर आपण जो सल्ला देतोय आपण टेक्निकली देऊ, पुढे काय करायचं आणि जे केलंय त्याच्यामुळे काय झालं हे त्यांचा निर्णय. पण आपण 200 225 एकदम हद झाली तर 225.
सर, काही काही शेतकरी विचारतात की जसं आपण सांगतो की 4 लिटर डिस्चार्जचा जर का ड्रिप घेताय तुम्ही, तर एक 200 फुटाच्या कव्हरेजमध्ये तुम्ही ठेवू शकता. पण काही काही शेतकरी म्हणतात की या 2 लिटरचा डिस्चार्जची पण नळी आम्ही टाकलेली आहे, तर मग तिथे जर का डिस्चार्ज कमी आहे तर पाणी तर जास्त जायला पाहिजे, तर 250 फुटाच्या
तुमचं म्हणणं असं आहे की काही शेतकऱ्यांचा प्रश्न हा असतो की 4 लिटरचं माप 200 फूट आहे, तर 2 लिटर घेतल्यानंतर मग आम्ही 400 फूट जाऊ शकतो का?
300 फूट.
मग मी आत्ता सांगितलं की नाही की इथून मी त्या गेटपर्यंत 2 मिनिटात जातो, पण वेगवेगळ्या गोष्टी ना की रस्ता समान आहे, गड्डेमध्ये, मान्य आहे. आता इथे जर मी चढ केला वर आणि परत खाली उतरवलं मग तरी 2 मिनिटात पोचाल. तर जेव्हा ड्रीपची नळीचा डायमीटर ठराविक असतो ना, तर त्यातनं तेवढंच पाणीमध्ये घुसणार आहे की जे 200 फुटापर्यंत पोचवू शकणार आहे, ते जातं. पण काय होतं की इथे दुविधा असते, म्हणजे जो फ्लुइड मेकॅनिक्स आहे ना, की बाबा तुमच्या पाईपात जे पाणी पुढे जातंय आणि तुमच्या नळ्यांमध्ये जातंय याच्यातला तो डेल्टा अल्फा किती आहे, त्याचं गणित काय आहे. तर काही शेतकऱ्यांकडे ते जास्ती जातं, काही शेतकऱ्यांकडे कमी जातं, पण आज जातंय उद्या जाईन की नाही, म्हणून आपण काय म्हणतो 200 फुटे परफेक्ट माप आहे. ठीक आहे, संपवायची ही ट्रेनिंग इथे, चालेल.